या ठिकाणी जितेंद्र आव्हाडने शरद पवारच्या पक्षाच्या नेत्याने फाडला, ही शरद पवारच्या पक्षाची मानसिकता आहे. बाबासाहेबांच्या विचाराच्या विरोधातली हे लोक आहेत. त्याच्यामुळं आम्ही फक्त संविधान मानतो आणि संविधानाचा अपमान यांनी केलेला आहे.
सातपुतेजी, प्रश्न असा आहे की तुम्ही
तुमच्या प्रश्नाचं उत्तरच मी दिलंय की हा देश फक्त संविधानावर चालेल.
मनुस्मृतीचं शाळेमध्ये अभ्यासक्रमात समाविष्ट तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे?
एक सर्वात महत्त्वाची गोष्ट पत्रकार महोदय, मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी आम्ही संविधान मानतो आणि संविधानाने जे काही होईल ते आम्ही स्वीकारतो. जितेंद्र आव्हाडने बाबासाहेबांचा फोटो फाडलेला आहे. जितेंद्र आव्हाडच्या तोंडाला भविष्यात काळं लावायचं काम भाजप करेल, कारण बाबासाहेबांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे या ठिकाणी मुद्दा बाबासाहेबांचा फोटो फाडण्याचा आहे, त्याला आमचा विरोध आहे. जितेंद्र आव्हाडला भविष्यात आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, हे भाजपाचं आमचं त्या ठिकाणी त्यांना चॅलेंज आहे.
राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याकडून अनवधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्यात आला आणि त्याच्याच विरोधात सध्या भाजपचं एक जोरदार आंदोलन चालू आहे. माझ्याबरोबर शहराध्यक्ष आहेत, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय?
आपण पाहतोय की भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान जितेंद्र आव्हाड या नालायकाने आज या ठिकाणी केला आहे. बाबासाहेबांची प्रतिमा फाडण्याचं धाडस जितेंद्र आव्हाडनी दाखवलंय. ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या नावावरती महाराष्ट्रामध्ये मतांचा जोगवा मागवणारे हे नेते आज या ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान करतायत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा अपमान सहन करणार नाही. आम्ही सरकारकडे या विषयात मागणी करतोय की तातडीने जितेंद्र आव्हाडच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा आणि महापुरुषांची अस्मिता, महापुरुषांचा सन्मान हा आम्ही टिकवतो. महापुरुषांचा अपमान अशा पद्धतीने कोणी करणार असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही. यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने गावभर दिंडोरा पिटवला की भारतीय जनता पार्टी हे संविधान बदलायला निघालेत, हे बाबासाहेबांच्या विरोधात आहेत, बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधात आहेत आणि आज त्यांचं खऱ्या अर्थाने पितळ उघडं पडलं. आज बाबासाहेबांची प्रतिमा फाडून त्यांनी या ठिकाणी जो गुन्हा केलाय त्याला शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. आणि म्हणूनच आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी निषेधाचं आंदोलन भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
पाठ्यपुस्तकात घेण्यावरतून हे सगळं आंदोलन झालं होतं. काय सांगाल तुम्ही, मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यपुस्तकात येणार आहेत?
नाही, मला असं वाटतं की पाठ्यपुस्तकामध्ये काय घ्यायचं काय नाही घ्यायचं या संदर्भामध्ये सरकार निर्णय करत असतं. आज जी घटना घडली, संपूर्ण देशवासीय यांच्या भावना तीव्र आहेत, तो म्हणजे बाबासाहेबांचा अपमान हा हिंदुस्थान सहन करणार नाही. आणि ह्या जितेंद्र आव्हाडनी जो नालायकपणा केला आहे, बाबासाहेबांची प्रतिमा, जे बाबासाहेब आमची श्रद्धा आहे, या श्रद्धेचा अपमान केला आहे, त्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायला आम्ही आता बंड गार्डन पोलीस स्टेशनला चाललो.
नक्कीच माझ्याबरोबर शहराध्यक्ष धीरज घाटे होते. आपण पाहतोय की या ठिकाणी मनुस्मृतीमध्ये जे श्लोक आहेत त्या श्लोकांचं पाठ्यपुस्तकांमध्ये कुठेतरी ते श्लोक येणार आहेत आणि त्याच्याच विरोधात जितेंद्र आव्हाड हे आंदोलन करत होते आणि त्याच वेळी त्यांच्याकडून अन्वधानाने बाबासाहेबांची प्रतिमा जी आहे ती फाडण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी लगेचच त्यावरती माफीसुद्धा मागितली. मात्र याच प्रकरणामध्ये आता सध्या राज्यभरातच जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार आंदोलनं चालू आहेत. त्याचबरोबर आत्ताच आपण पाहिलं की गुन्हे देखील दाखल करण्याचं काम जे आहे ते चालू आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावरती खरंच गुन्हा दाखल होणार का, त्यांना कुठली शिक्षा होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र दुसरीकडे मनुस्मृतीच्या श्लोकांचं पाठ्यपुस्तकांमध्ये जे सहभाग केला जाणार आहे यावरती मात्र भाजपचे कार्यकर्ते बोलायला टाळाटाळ करत असल्याचं पाहायला मिळतंय. जे काही निर्णय असेल तो सरकार घेईल, संविधानाच्या मार्गाने मनुस्मृतीचे जे श्लोक आहेत ते पाठ्यपुस्तकात येतील किंवा नाही येतील हे सरकारचा भाग आहे, अशा प्रकारची उत्तरं देताना हे सर्व कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.